पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सदस्य आणि राधानगरी तालुक्याचे नेते रवींद्र कानकेकर यांनी आज आपल्या शेकडो कार्यकर्त्यांच्यासह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. खरं तर राधानगरी तालुक्यामध्ये त्यांच्या प्रवेशामुळं आमच्या सगळ्या पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना बारा हत्तीचं बळ मिळालंय. भविष्य काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही राधानगरी तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढावी यासाठी त्यांचा प्रयत्न निश्चितपणानं राहील. त्यांचा जिल्हा परिषदेतल्या कामाचा अनुभव आणि त्यांचा सार्वजनिक जीवनातला कामाचा अनुभव हा भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी निश्चितपणानं आम्हा सर्वांना उपयोगी ठरेल. खरं तर कानकेकर साहेबांचा भाजपमधला प्रवेश हा आमच्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाचा, अभिमानाचा प्रवेश आहे. पुढील काळामध्ये त्यांच्यावर पक्ष संघटनेमध्ये सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीची जबाबदारी देऊ. इथून पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षासोबत अतिशय चांगलं काम करावं, पक्षाची ध्येय धोरणं त्यांनी राधानगरी तालुक्यामध्ये अंमलात आणावीत अशी मी त्यांना विनंती करतो आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष असं स्वागत करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.